नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणी आता पुन्हा एकदा मालामाल होणार आहे, तर त्याच्या संदर्भात आपला हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीला काल अजित पवार यांनी मोठी घोषणा केलेली आहे की लाडक्या बहिणीला 40 ते 50 हजार रुपये हे कर्ज स्वरूपात हे भेटणार आहे. आणि हे जे योजना आहे ही बिनव्याजी हे कर्ज देणार आहे आणि बिनव्याजी जी हे तर देणारच आहे, परंतु तुम्हाला कोणत्याही प्रकारचं म्हणजे जे हप्ता भरता कामा नाही. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जे 1,500 रुपये येणार आहे त्याच्यामधूनच ही कटौती केली जाणार आहे आणि त्याच्यामुळं हे 1,500 रुपये त्याच्यातूनच गेल्यानंतर तुम्हाला वर्षाला कोणत्याही प्रकारचं व्याज आकारल्या जाणार नाही अशी सूत्रांची माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीचे हे आनंदाची बातमी आहे आणि हा व्हिडिओ लाडक्या बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ह्या जी योजना आता म्हणजे नुसता आता गृहमंत्री एका सभेमध्ये म्हटले आहे, परंतु सॉरी अर्थमंत्री, तर नक्कीच ही जो GR आल्याच्या नंतर या अंमलबजावणी नक्की एवढ्या 2 ते 3 महिन्यात केली जाईल. तर तयार राहा, जेणेकरून तुम्ही 40 ते 50 हजार रुपये तुम्हाला भेटन आणि हे पैसे तुम्हाला लघु उद्योग म्हणजे तुम्हाला शिलाई मशीनचा उद्योग किंवा अदर पैसे तुम्हाला छोट्या उद्योगासाठी वापरायचे आहे याच्यासाठी हे तुम्हाला दिले जाणार आहे. तर शेतकरी शेतकऱ्यांकडं कानाडोळा होत आहे का की शेतकरी हे कर्जमाफीची घोषणा म्हणजे मागणी करताय, तरी बरेचसे आंदोलन प्रहार संघटनेसारखे जे बच्चू भाऊ कडू आहे हे त्यांच्या पाठीमागं लावलेले आहे हात धरून, परंतु याच्यावर शेतकऱ्यावर हे काही दुर्लक्ष करताय. लाडक्या बहिणीवर हे लाडक्या बहिणीवर खर्च करण्याचा प्रयत्न करत आहे आणि बजेट जरी म्हणजे पैसे जर नसताना आणखीन तर शेतकरी मित्रांनो, माझं म्हणणं असं आहे की आता जे पंचायत समितीच्या किंवा काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका समोर आलेल्या आहे आणि हा लक्ष ध्यान देऊन किंवा या उद्देशाने ही योजनाची घोषणा ही अजित पवार अर्थमंत्री यांनी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो किंवा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला त्यासाठी आता एक खुशखबर हीच आहे की तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये ती मित्रांनो किंवा लाडक्या बहिणींनो तुम्ही याचा नक्की फायदा घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयी किंवा इतर शासनाच्या नवनवीन योजनाविषयी आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. धन्यवाद.